जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे दरवर्षी रक्तदान महायज्ञ महाराष्ट्रासह अनेक राज्यात महारक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. या महारक्तदानाची सुरुवात 4 जानेवारी 2025 पासून सुरुवात करण्यात आली होती. अधिकाधिक लोकांनी रक्तदान करून राष्ट्राची सेवा करावी, असे आवाहन नाणीजपीठाचे उत्तराधिकारी कानिफनाथ महाराज यांनी केले आहे. आज जानेवारी 19 रोजी वसई तालुक्यातील नायगाव कोळीवाड्यातील श्रीवाल्मिकेश्वर मंदिर परिसरात नायगाव सेवा केंद्रातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 121 रक्तदात्यांनी रक्तदान केले. आपल्या महाराष्ट्र राज्यात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure असे अनेक रुग्ण आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत गरज असते. यासाठी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे हा महारक्तदानाचा संकल्प केला आहे. यानिमित्ताने नायगाव कोळीवाड्यातील श्रीवाल्मिकेश्वर मंदिर परिसरात आज जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे नायगाव सेवा केंद्रातर्फे ठाण्यातील महात्मा गांधी ब्लड सेंटरतर्फे रक्त संकलन केले.
संकलन करण्यासाठी आवाहन करते. तसंच यावर्षी देखील त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या वतीने आम्हाला म्हणजे स्वामीजींना सांगून आवाहन केलेलं आहे की आपण रक्त संकलन करून जे गरजू म्हणजे ज्यांना डायबिटीज असतो किंवा किडनी फेल्युअर असतात, ॲनिमियासारखे ज्यांना आजार असतात, अशा लोकांना वारंवार रक्ताची गरज असते. 15 दिवसांनी किंवा काही काही महिन्यांनी असं रक्त पूर्ण चेंज करावं लागतं. तर अशा प्रत्येक व्यक्ती पैसे देऊन रक्त विकत घेऊ शकत नाही, कारण का तर ते आधीच त्रासाने डॉक्टरांना किंवा हॉस्पिटलमध्ये फी भरून त्रासलेले असतात. अशा व्यक्तींना विनामूल्य रक्त कसं भेटेल त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासन स्वामीजींना सांगून आवाहन केलं रक्ताचं. आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ आम्ही 1250 कॅम्प राबवण्यात आले आहेत. तर या माध्यमातून कालच्या तारखेपर्यंत म्हणजे 18 तारखेपर्यंत आपण 1,01,111चं उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे. त्याच्यात महाराष्ट्रामध्ये 95,400चं संकलन झालेलं आहे आणि इतर राज्यात म्हणजे गोवा किंवा केरळ राज्य, उत्तर प्रदेश असं मिळून आपण 1,01,113चं आजपर्यंत उद्दिष्ट केलेलं आहे. आणि आज नायगाव इथे रक्तदान शिबिर चालू आहे, तर वाल्मिकेश्वर मंदिराच्या इथे. इथे गेल्या वर्षी 157चं उद्दिष्ट झालं होतं, परंतु आज या लोकांनी इथे गावामध्ये फिरून पांजू गाव आहे इथे जवळ, खोचिवडे गाव आहे, परत दरपाळे गाव आहे, ह्या ठिकाणी सगळीकडे कॅम्पचा शिबिराचं या महत्त्व पटवून सांगून आवाहन करून लोकांना सांगण्यात आलं आणि लोक म्हणजे उत्सुकतेने इथे रक्तदानासाठी येत आहेत. आणि ह्या लोकांचं म्हणजे कमीत कमी त्यांना इथे की 300 ते 400 तरी उद्दिष्ट आजच्या दिवसाची ते पूर्ण होईल. आणि हे रक्त आपलं जे किडन्या किंवा ज्यांचे फेल आहे अशा लोकांसाठी फ्रीमध्ये किंवा जे मिलिटरी वगैरे त्याची अत्यंत गरज असते, ह्या लोकांना देखील आपण ते फ्रीमध्ये देत असतो. तर आपण सर्वांनी कृपया इथे येऊन आम्हाला सहकार्य करा, आपण देखील रक्तदान करा, कारण आपल्याला माहीत आहे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. कुठल्याही व्यक्ती काय म्हणजे समाजामध्ये लोक पैसे दानासाठी लवकर देतात किंवा मंदिरामध्ये वगैरे दान भरपूर करतात, परंतु काही लोक रक्त द्यायला घाबरतात. परंतु काही तज्ज्ञ म्हणतात की माणसाने जर त्याला म्हणजे त्याची फिटनेस राहायचं असेल तर कमीत कमी वर्षाला 3 वेळा तर रक्तदान केलं पाहिजे.
आपल्याला तेही नाही जमलं तर कमीत कमी 6-6 महिन्यांनी दोन वेळा ते रक्तदान केलं पाहिजे. तेही नाही जमलं तर वर्षातून किमान असं एकदा आपण रक्तदान करून आपले स्वतःची काळजी घेण्यासाठी, म्हणजे एकाच्या रक्तदान केल्यामुळे तीन लोकांचा प्राण वाचतो. प्लस आता आपला काय फायदा? आपला असा फायदा की आपलं जे जुनं रक्त आहे ते वारंवार आपण यूज करून त्याच्यातले प्रोटीन किंवा जे जीवनसत्व असतं ते कमी होतं. जसं विहिरीचं पाणी आपण जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत नवीन पाणी त्याच्यात भरत नाही, तसंच आहे. मग आपल्या शरीरात जे वापरलेलं रक्त आहे ते आपण ज्यावेळी जुनं रक्त बाहेर काढू त्यावेळी आपल्याला किमान 48 तासामध्ये नवीन रक्त आपल्याला शरीरामध्ये तयार होतो आणि या नवीन रक्तामुळे आपले पेशी जे आहेत ते नवीन निर्माण होतात आणि आपली बॉडी सक्षम ठेवतात. आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी रक्तदान करायला यायचं आहे.
आणि सर्वांनी आम्हाला
सहकार्य करा.